पूर्ण आहे, अठरा साली पूर्ण आहे. साडेचार कोटी रुपये जिल्हा परिषद खर्च केला आणि चोपडी, बनगरवाडी, नरा आणि हालदहिवडीचं उपकेंद्र अं, झाली आहे, अं, म्हणजे प्राथमिक अं, आरोग्य उपकेंद्र, ती बंद अवस्थेत आहे. एवढा मोठा जर खर्च करून जर ती बंद अवस्थेत असेल तर नेमकं ते डॉक्टर किंवा कोणतीच उपलब्धता हे उपलब्ध उपलब्धता नाही.
साहेब, याच्यामध्ये
तिथं फार मोठी गैरसोय होते नागरिकांची. काय अडचण झाली तर सांगोल्याला तालुक्याला येणं किंवा गिरडीला जाणं किंवा जवळ्याला जाणं याचा पर्याय राहतो.
कलेक्टर साहेब उत्तर घेऊ.
किंमत सहा कोटी आहे. मशीनची किंमत सहा कोटी आहे. वार्षिक मेंटेनन्स जो काय आहे तो पन्नास लाख रुपये. सिव्हिल वर्क, पीडब्ल्यूडी वर्क म्हणून असे मिळून बारा कोटी रुपये येतात.
नाही नाही, बघ आहे पाडे equipment equipment price with one year standard warranty ती आपण नको म्हण.
केंद्र एक एक कोटी रुपये खर्च करून जवळजवळ चार चार वर्ष झालं उभी आहे. तिथं काही स्टाफ नाही, त्यांना कुलूप लावलेलं, उघडलंच नाही उद्घाटनापासून. जिल्ह्यातच आहे. ही वैद्यकीय क्षेत्रातली परिस्थिती जिल्ह्यातली अतिशय वाईट आहे.
सगळीकडचीच परिस्थिती आहे.
मेडिकल ऑफिसर नाही, खालचा स्टाफ नाही. दादा, या संदर्भात डीएचओ कडून सविस्तर आढावा आणि त्याच्यावर काय कार्यवाही करणार ते जरा डीएचओ साहेबांनी येऊ मॅडम.
संपूर्ण जिल्ह्यातच आरोग्य सुविधेचा भयंकर प्रश्न आहे.
मेडसिंगी तालुका सांगोला येथे आपलं नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र बांधून झालेलं आहे. त्या ठिकाणी दोन वैद्यकीय अधिकारी, एक एम पी डब्ल्यू आणि एक ए एन एम सध्या कार्यरत आहेत. बाकीचे जे पदं आहेत, आता शासनाने जाहिरात दिलेली आहे ए एन एमची वगैरे एम पी डब्ल्यूची, तर हे जाहिरातीमध्ये भरल्यानंतर त्या ठिकाणी ती पदं भरली जातील. त्याचबरोबर इतरही काही सब सेंटर आहेत जे आपले बांधून पूर्ण आहेत, परंतु त्या ठिकाणी आपण मनुष्यबळाच्या अभावी त्या ठिकाणी सर्व ठिकाणी आपण A N M M P W देऊ शकत नाही. या भरतीनंतरच आपल्याला त्या ठिकाणी ती लोक भरता येतील.
हे चार वर्ष घेणार तेवढं सांगा आता.
नाही, आता आता सध्या भरतीची प्रक्रिया चालू आहे.
दादा, जिल्ह्यात सुद्धा असे असू नये. सांगोल्याचा जरी विषय मांडला तरी जिल्ह्यात अनेक ठिकाणी असे प्राथमिक आरोग्य केंद्र बांधून तयार आहेत. उद्घाटनासाठी किंवा स्टाफ भरती नसल्यामुळे ते तसेच प्रलंबित आहेत.
नाही, आपण राष्ट्रीय आरोग्य अभियानामधून नाही घेत का डीएचओ साहेब?
बापू, नवीन तर आहेतच, पण जुन्याला सुद्धा स्टाफ नाही. फार अतिशय वाईट अवस्था आहे आरोग्य विभागाची.
नाही, याच्यामध्ये डीएचओ साहेब, आपण राष्ट्रीय आरोग्य अभियानामधून घेत नाही का स्टाफ? म्हणजे तो तुमच्याकडे नसतो का? सिव्हिल हॉस्पिटल असतो का? हा, मग एनआरएचएम मधून का नाही घेत आपण? एनआरएचएम मधून
काय टेम्पररीच असतो
घेतो आपण एनआरएचएम मध्ये, पण
हा,
एनआरएचएम मधनं
त्याला पण लिमिटेशन आहे. जेवढा आता ए एन एम वगैरे भरतीला बंदीच आहे,
एनआरएचएम मध्ये तुम्ही भरता ना एनएम वगैरे, असं काय म्हणाले?
भरतो आपण, पण त्याला पण लिमिटेशन आहे की ते जेवढी मंजूर पद आहेत तेवढीच भरता येतात.
हा, उपकेंद्र उपकेंद्रामध्ये लोक शेळ्या बांधायला लागले. एक एक कोटी रुपयाचे उपकेंद्र बांधले आपण आणि त्या ठिकाणी इतके इन्फ्रास्ट्रक्चर उभा केलं. लोकांना काय सांगायचं खालच्या लोकांनी? तुम्ही एनआरएचएम मधून घ्या ना लोक, असं थोडं जाऊ. लिमिटेशन कसले तर टेम्पररी आहे ना ते.
टेम्पररी घ्या, डेप्युटेशनलाच घ्या.
तुम्हाला पैसे अवेलेबल सेंट्रल गव्हर्नमेंटचे, पगार सेंट्रल गव्हर्नमेंट करतो, तुम्हाला पैसे द्यावे लागतात का नाही ना?
आमच्या तालुक्यामध्ये लोंढे मोठेवाडी, कारुंडे हे वेगवेगळे आम्ही पाहतो, बिल्डिंग नुसते उभे आहेत, इथं स्टाफच नाहीये ना, मग कशाला बांधले? असं करू नका, तुम्ही एनआरएचएम मधून घ्या, त्याची स्पेशल मीटिंग तुम्ही मॅडम लावली पाहिजे.
पालकमंत्र्यांकडे याची सगळी स्वतंत्र बैठक लावा.
मॅडम मॅडम याच्यामध्ये अजून एक, आता माझ्याच ह्याच्या मतदारसंघामध्ये मंगळवेढा तालुक्यामध्ये मरोडे गावामध्ये एक ओपीडी फुल चालते, एका एका केंद्राची फुल ओपीडी चालते, पण बाकीच्या ह्याच्यामध्ये बाकीच्या ह्याच्यात सगळी बंद पडलेली अवस्था आहे. तेवढा स्टाफ आहे, तेवढेच डॉक्टर आहेत. मरोड्याची फक्त एकच, बरोबर आहे का ते? मरोड्याची एकच ओपीडी फुल चालते, बाकीच्या ह्याच्यामध्ये तुमचं हॉस्पिटल बंद आहे, स्टाफ कमी आहे म्हणून औषध गोळ्या कमी आहेत. पण एकाने एक एक चांगली चालवताय, बाकीच्या सगळ्या बंद ठेवताय का?
समाधानजी, डीएचओ आणि झेडपीसीओ एक त्या आठ दिवसातली मी एक तारीख देतो. एक अख्खी सकाळ एक एक आरोग्य केंद्र घेऊन काय नेमके प्रॉब्लेम आहे आणि स्टाफ मिळण्यातल्या अडचणी काय आहेत ते सगळं घेऊ नजीकच्या एक चार दिवसात. मी
तर काही ठिकाणी जरा डॉक्टर असून सुद्धा परत अडचणी होते, डॉक्टर वेळेवर येत नाहीत, नसतेत वेळेवर, बोलणं त्यांचं.
मला
आता काही ठिकाणी ओपीडी फुल चालते, त्यामुळे थोडी चिडचिड बी होते डॉक्टरांची.
मुक्कामी राहत नाहीत.
त्या ठिकाणी एखादा डॉक्टर पण वाढवला पाहिजे. म्हणजे अशाही गोष्टी आपण केल्या पाहिजे त्याच्यामध्ये.
नाही,
नाही.
डीएचओ साहेब ती बांधल्या, त्याला पद मान्यता घेतल्याशिवाय मंजुरी मिळालेली असती का? कसं का नुसतं बांधकामाला परवानगी मिळते का पद मान्यतेसहित मंजुरी घेतलेली असती तुम्ही?
सर, आपण पंच्याहत्तर टक्के बांधकाम पूर्ण झाल्यानंतर पद मान्यतेला प्रस्ताव पाठवतो आणि त्यानंतर पद मान्यता आपल्याला मिळते.
नाही, जिल्ह्यात जिल्ह्यात एकूण
म्हणजे आधी नुसतं बिल्डिंगला मिळ.
परंतु पद मान्यता मिळली तरी सुद्धा भरती मात्र शासन स्तरावरूनच होती त्या ठिकाणी.
नाही,
शासकीय पातळीवर त्याची बैठक आरोग्य मंत्र्यांच्या बरोबर घेऊन हा प्रश्न मिटेल. इथं आपल्या ह्यामध्ये नाही.
नाही, पहिला आपल्या जिल्ह्याचा आढावा नीट घेऊया, म्हणून चार चार दिवसात.
तिथं आवाज घेऊया आठ दिवसामध्ये, तेवढ्यात म्हटलं तर मग वरचं.
ठीक आहे, हेच हेच विषय.
मला आमदार साहेब काय वाटतंय, पहिल्यांदा सगळ्या पीएचसीच्या व्हॅकंट पोस्टची पहिल्यांदा आढावा घ्यावा लागेल की किती व्हॅकंट पोस्ट आहेत ती, आणि मग त्या व्हॅकंट पोस्टच्या नंतर मग.
नाही नाही खासदार साहेब, सगळीकडे अशीच परिस्थिती आहे, पण एका एका केंद्राची परिस्थिती फुल ओपीडी चालते, तेवढे स्टाफ आहे, तेवढे डॉक्टर आहे, आणि एक उपकेंद्र मग सगळं बंद पडलेलं आहे.
बांधकाम झालेल्या इमारती
त्याला कारण सांगते की स्टाफ नाही, मग ह्याचं पण कारण तेच आहे.
स्टाफ नाही हा त्याला.
बांधकाम झालेली इमारती जवळजवळ पन्नास ते साठ इमारती जिल्ह्यात सगळ्या पडून आहेत.
त्यामध्ये काय ना काय हे केलं पाहिजे ना. आता ते मानसिकता झाली आमची, ओपीडी चांगली कुठं असेल तर तालुक्यात त्याच ठिकाणी.
येत्या आठ दिवसात समाधानी, येत्या आठ दिवसात सत मी आता माहिती घेतली किती आहेत, तर सत्याहत्तर प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत आणि त्याची उपकेंद्र आणखीन आहेत. तुम्ही तयारीला लागा. एक एक म्हणजे तुम्ही यावर तर पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन करा, एक एक आरोग्य केंद्राची स्थिती मांडा किंवा ही खूपच चांगली चालली आहे, लोक तिथे खूप गर्दी करून असतात, इथे स्टाफ आहे परंतु लोक येत नाही आहेत कारण काही इन्स्ट्रुमेंट बंद पडलेत. हे तयार करायला तुम्हाला पाच सहा दिवसापेक्षा जास्त वेळ लागतं का माहिती, कारण हा सगळा डाटा तुम्ही असतो आणि.
चालू केलेला आहे. चार तास तिथं सर्व्हिस दिली जाते.
वन डे केअर एखाद्याला सलाईन आणि इंजेक्शनला हजार दीड हजार रुपये खर्च येतो. आमच्या करमाळा शहरात हा दवाखाना उभा राहिलेला आहे झोपडपट्टी क्षेत्रात, तो चार तास चालावा अशी केंद्र सरकारची संकल्पना आहे. यांनी सगळे रंगरंगोटी केली, उद्घाटनाला तयार केले, तिथं सगळे सामान आणून ठेवले. फक्त तिथं डॉक्टर नसल्यामुळं झोपडपट्टीतल्या लोकांना त्या ठिकाणी तिथं जात येत नाही. हा जसं उपकेंद्राचा महत्वाचा प्रश्न आहे, तर खऱ्या अर्थाने केंद्राची जी योजना आहे ती सर्वसामान्यांना मोफत उपचार त्याच्या घरी मिळले पाहिजेत. तर आमच्या तालुक्यात आपला दवाखाना केंद्र सरकारचे दोन झालेले आहेत. तर साहेबांना या संदर्भात मी वारंवार भेटलो की हा दवाखाना चालू करा. झोपडपट्टीतल्या लोकांना एक सलाईन एक इंजेक्शन जर घ्यायचं वन डे साठी तर सातशे ते आठशे रुपये खर्च होतो, इथं मोफत होणार आहे. फक्त केवळ ह्यांनी एक जरी डॉक्टर तिथं उपलब्ध करून दिला तर ती सेवा चालू होणार आहे. आणि त्या इमारतीसाठी सगळ्या इक्विपमेंटसाठी ह्यांनी सगळा खर्च केलेला आहे. यांच्याकडे बऱ्याच वेळा पाठपुरावा केला होता, तर त्यांनी या संदर्भात उत्तर द्यावं. असं दोन दवाखाने आहेत करमाळा तालुक्यात झोपडपट्टी क्षेत्रात.
जे आपल्या यू एच डब्ल्यू सी आहेत म्हणजे आपला दवाखाना आहे.
दादा, जिल्ह्यात एवढं आरोग्याचं एवढं बोंबाबोंब होत झालं होत असेल तर डीएचओ हे ते काय कामाचे आहेत, मला हेच कळत नाही. प्रत्येक गोष्टीला निगेटिव्ह उत्तर देतात.
बेसिक गोष्टीवर लक्ष देत नाही दादा, प्रॉब्लेम तो आहे.
मग दुसरं डीएचओ बदला ना, त्याच्यावर पहिल्यांदा प्रस्ताव ठेवा. एवढं सगळं काहीच माहित नाही डीएचओ ला, काय माहिती नाही, काय नाही, काय विचारलं तर प्रत्येक गोष्टीला निगेटिव्ह उत्तर द्यायचं असं नसतं ना दादा.
दादा, जिल्हा परिषद म्हणजे बेसिक गोष्टीवर लक्ष देत नाही. मागच्या मीटिंग मध्ये आम्ही शिक्षकाचा मुद्दा मांडला, काय कारवाई केली दादा? माझ्या तालुक्यामध्ये दोनशे शिक्षकांची गरज आहे. आज वस्ती शाळा बंद पडल्या, स्टाफचा जो शॉर्टेज आहे त्याच्यावर काहीतरी सोल्युशन काढलं पाहिजे ना. हे स्टेटकडे किती वेळेस बोट हे करणार? काही ना काही कलेक्टर साहेबांनी किंवा सीओ मॅडम याच्यावर सोल्युशन काही ना काही काढलं पाहिजे ना दादा. हे बेसिक गोष्टी आहेत, आरोग्य असेल, शिक्षण असेल.
शिक्षक असेल किंवा डॉक्टर्स आणि नर्सेस.